श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. कारण आता चोवीस तारखेला होळी आहे आणि होळीच्या दिवशी असं शास्त्रानुसार आणि पंचांगानुसार ही माहिती माझ्याकडे आलेली आहे की शंभर वर्षांनी होळीला चंद्रग्रहण आहे आणि या चंद्रग्रहणच्या हा जो चंद्रग्रहणाचा लाभ आहे तर या तीन राशीला खूप प्रचंड, ह्या तीन राशी अशा भाग्यवान आहेत की त्यांना प्रचंड श्रीमंती आणि सगळी साडेसाती त्यांची दूर होणार आहे. कारण यांच्या व्यवसायामध्ये भरपूर यश मिळणार आहे आणि यांचे जे काही गडांतरं असतील ते ते गडांतरं दूर होणार आहेत. म्हणून अशा कोणत्या तीन राशी आहेत की त्यांना होळीचा आणि चंद्रग्रहणाचा खूप खूप लाभ होणार आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा की या तीन राशीपैकी तुमची पण एखादी याच्यामध्ये रास आहे का. ह्या तीन राशीवाले लोक खूप खूप भाग्यवान आहेत आणि होळीच्या दिवसापासून त्यांचे नशीब खरंच उघडणार आहे. त्यांच्या राशीनुसार ही माहिती आहे. आता सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या खगोलीय घटना असू शकतात, कारण शास्त्रामध्ये त्याचे विशेष महत्त्व आहे आणि शास्त्रात सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या घटनाचा घटनांना खूपच फार महत्त्व आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि ग्रहणाच्या प्रभावामुळे काही राशीवर शुभ आणि काही राशीवर प्रभाव अशुभसुद्धा पडतात, कारण याचे प्रत्येकाच्या राशीवर काही शुभ काही अशुभ याचे वेगवेगळे प फळ मिळतात. आता येणाऱ्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला पंचवीस मार्चला दोन हजार चोवीस रोजी या नव्या नव्या वर्षातील पहिले चर चंद्रग्रहण आहे. आणि पंचांगानुसार ही माहिती जर आपण घेतली तर दोन हजार चोवीसमध्ये होळीचा हा सण चोवीस मार्च रोजी साजरा होणं केला जाणार आहे. आणि चंद्रग्रहण जे आहे आणि होळी आहे हे एकाच दिवशी आहे, कारण चंद्रग्रहण सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत हे चालणार आहे. आणि या चंद्रग्रहणाचा सर्व राशींवर मोठा प्रभाव पडणार आहे. मात्र यापैकी काही राशी राही राशीसाठी हे चंद्रग्रहण त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल शंभर टक्के घडवून आणणारे आहे. कारण या भाग्यवान राशी कोणत्या आहेत आणि कोणती रास तुमची आहे ते पाहूया. सर्वात पहिले राश आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी चंद्रग्रहण खूप शुभ ठरू शकते, कारण तुमचे कुठे पैसे अटकले असतील तर ते या काळात शंभर टक्के तुम्हाला परत मिळणार, कारण तुमची आर्थिक स्थिती आहे ती सुधारण्याची शंभर टक्के शक्यता आहे. कारण नवीन नोकरीची तुम्ही जर संधी असेल, नवीन नोकरी शोधत असेल तर नवीन नोकरीची संधी तुम्हाला शंभर टक्के मिळू शकते. आणि व्यावसायिकांना, जे व्यवसाय करत असतील, जे मोठे बिझनेसमॅन असतील त्यांना खूप मोठा लाभ मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि सरकारी क्षेत्रामध्ये काही काम करणाऱ्या जे लोक आहेत, जे महिला आहेत त्यांच्यासाठी हा काळ खूप विशेष फलदायी आहे. कारण या राशीच्या लोकांना समाजामध्ये खूप महत्वा महत्त्वाचे स्थान मिळणार आहे. आणि कारण सन्मान, प्रगती आणि उत्पन्नाचे जीवन साधन विकसित होऊ शकतात आणि जोडीदाराबरोबर बरोबर तुमचा या काळातलं जे नातं आहे ते एकदम मजबूत होणार आहे. कारण मेष राशीच्या मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ खूपच शुभ मानला गेला आहे. आता पुढची रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांचे दिवस शंभर टक्के बदलणार आहेत. ज्यांची ज्यांची कर्क रास आहे त्यांनी प्लीज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमची कर्क रास आहे हे लिहायला पण विसरू नका, कारण तुमच्या आयुष्यामध्ये मोठा आणि सकारात्मक बदल होणार आहे. जर तुम्ही कुंडली कुठली पण एखादी परीक्षा किंवा स्पर्धा किंवा मुलाखत देणार असाल तर त्यात तुम्हाला शंभर टक्के प्रा यश प्राप्त होणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि कोणतीही महत्त्वाची प्रबलित काम तुमची कामं असतील तर या काळामध्ये ती शंभर टक्के सहजच तुमची पूर्ण होणार आहे. तुम्ही विचार पण करू शकणार नाही की हे अशक्य होतं ते कसं शक्य होणं झालं म्हणून, ते सहज शक्य होणार आहे. आणि या काळात तुम्ही काही गुंतवणूक करण्याच्या काही गोष्टीमध्ये तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असेल तर त्या गोष्टीमध्ये तुम्हाला चांगलाच नफा मिळणार आहे. तुम्ही शंभर टक्के करू शकता. आणि तसेच तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला आनंद आणि लाभ मिळण्याचे खूप योग आहेत आणि तुमचा आत्मविश्वास शंभर टक्के वाढणार आहे. म्हणून तुमच्या जे काही प्रॉब्लेम आहेत होळी दिवसापासून ते सगळे संपणार आहेत. आता पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीचं खूप खूप अभिनंदन. कन्या राशीच्या लोकांना चंद्रग्रहण कन्या राशीच्या लोकांसाठी खूप मोठे फायदे घेऊन येणार आहे. कारण करिअरमध्ये प्रगतीसोबतच तुमच्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या आर्थिक ला अडचणी दूर होऊन तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. कारण नोकरी करणाऱ्या लोकांना ना लोकांनाही फायदा होणार आहे आणि जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळू शकतो आणि मेहनतीचे शंभर टक्के फळ मिळणार आहे. आणि जे लोक रिअल इस्टेटच्या व्यवसायात काम करतात राहतात त्यांना चांगली डील मिळणार आहे. आणि तुम्हाला अनपेक्षित कुठूनही जी अपेक्षा नाही त्या अपेक्षा नसतानासुद्धा तुमच्याकडे पैसे, माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये पैसे येण्याची शंभर टक्के नव्याण्णव टक्के तुम्हाला शक्यता आहे. आणि तुम्हाला तुमचं कुटुंब आणि जोडीदाराकडून पूर्ण शंभर टक्के पूर्ण सहकार्य मिळणार आहे. आणि तुमच्या जोडीदारापर सोबत तुमचं नातं एकदम एकदम घट्ट राहणार आहे. तुमच्यामध्ये वाद विवाद काही गैरसमज असतील ते सगळे दूर होणार आहेत. तर ह्या अशा तीन राशी आहेत. तर ह्या तीन राशीचा असा फायदा होणार आहे. होळीपासून तुमचं नशीब बदलणार आहे. म्हणून प्लीज प्लीज ज्यांची जी रास आहे त्यांनी प्लीज या राशीचा ह्या व्हिडिओ त्यांच्या लोकांपर्यंत पोहोचा. आवडली असेल माहिती जास्ती माहिती तर शेअर करा, लाईक करा. तुमचा एक लाईक मला खूप छान उत्साह आणि आनंद देईल आणि मला जास्ती काळ व्हिडिओ बनवण्याची एक मदत होईल. म्हणून प्लीज एक लाईक करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. ही माहिती आवडली असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.